Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
भारत माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. जो हमसे टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय! भारत माता की जय!
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. कौतुकास्पद, अभिमानास्पद, ऑपरेशन सिंदूरमध्ये युद्ध काळात पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या'वतीने मोफत वैद्यकीय सेवा पुरवली जाणार. भारत सरकारच्या वतीने सुरू असलेलं ऑपरेशन सिंदूरमध्ये पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या'वतीने मोफत वैद्यकीय सेवा पुरवली जाणार आहे. पुरंदर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष व सासवड येथील विश्वनिरंजन नेत्र रुग्णालयाचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रवीण जगताप यांच्या अभिनव संकल्पनेतून पुरंदर मेडिकल असोसिएशनने हा निर्णय घेतला आहे. 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम येथे पर्यटकांची अतिरेक्यांनी निर्घृण हत्या केली. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर सुरू केलं आहे. सध्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. तरी या युद्धजन्य परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी भारत सरकारच्या वतीने विविध शहरांमध्ये मॉकड्रिल आयोजित केलं गेलं. एकंदरीतच या युद्धजन्य परिस्थितीमध्ये एखादी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास यामध्ये पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या'वतीने सर्व असोसिएशनचे सदस्यांचे सक्रिय योगदान देण्यास आम्ही तयार आहोत. याकरता अशा कुठल्याही परिस्थितीमध्ये काही अघटित घडल्यास पुरंदर तालुक्यातील नागरिकांवर पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या सर्व सदस्य व त्यांच्या हॉस्पिटलांच्या मार्फत मोफत उपचार करण्यासाठी सर्व हॉस्पिटल्स व डॉक्टर्स 24 तास उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असे पुरंदर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण जगताप व सचिव डॉक्टर सुमित काकडे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या वतीने पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात मरण पावलेल्या पर्यटकांना व सध्या सुरू असलेल्या युद्धातील शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मेडिकल असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते. एकंदरीतच पुरंदर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण जगताप व सचिव डॉक्टर सुमित काकडे यांच्या या अभिनव संकल्पनेचं पुरंदर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसत आहे. आता आपण ऐकणार आहोत पुरंदर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष, सासवड येथील विश्वनिरंजन नेत्र रुग्णालयाचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रवीण जगताप यांनी या सर्व मेडिकल असोसिएशनच्या निर्णयाबाबत दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत.
नमस्कार. आपण पाहतच आहोत की आपला पूर्ण संपूर्ण भारत देश यामध्ये ऑपरेशन सिंदूर हे चालू आहे आणि पूर्णपणे युद्धजन्य परिस्थिती आपल्या भारत देशामध्ये आणि पाकिस्तानमध्ये चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी भारत देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मॉकड्रिलही घेण्याचे संकेत दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने मॉकड्रिलही चालू आहेत. कोणत्या ठिकाणी कधी आणि कशा पद्धतीचा हल्ला होऊ शकतो हे आपला कोणालाच माहीत नाही आहे. अनेक जवान आपलेही शहीद झालेले आहेत. आपण पाकिस्तानला तर नक्कीच पूर्णपणे आपण थांबवत आहोत. नेस्तनाबूत करण्याची परिस्थिती अशी झालेली आहे. तरीसुद्धा आपला महाराष्ट्र, आपलं मुंबई असेल, पुणे जिल्हा असेल, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये असलेला पुरंदर किल्ला, पुण्यामध्ये नॅशनल डिफेन्स अकॅडमी आहे, त्याच्याबरोबर आपले आर्म फोर्स मेडिकल कॉलेज आहेत, पुणे कॅन्टोन्मेंट आहे, खडकी कॅन्टोन्मेंट आहेत, असे अनेक संवेदनशील ठिकाणं आहेत. त्यामुळे आपल्या पुण्या परिसरामध्ये किंवा मुंबई परिसरामध्ये कधी कुठेही हल्ला होण्याचे पण शक्यता आहेत.
तर अशा परिस्थितीमध्ये अनेक नागरिकांना कुठेही कोणत्याही प्रकारची आवश्यकता वाटली, कोण जखमी झाली किंवा इतर कोणतीही परिस्थिती निर्माण झाली तर अशा वेळेस पुरंदर मेडिकल असोसिएशनचे सर्व सदस्य, सर्व डॉक्टर्स अशा वेळेस पूर्णपणे मदतीला आम्ही तयार आहोत. आणि कोणालाही कोणत्याही परिस्थितीमध्ये मदत लागली, वैद्यकीय मदत लागली तरी ती पूर्णपणे मोफत देण्याचा आम्ही येथे जाहीर करत आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वच आम्ही लोकांना एक जागरूकता करतो की कशा पद्धतीने आपल्याला याच्या सामोरं जायला पाहिजे अशा परिस्थितीमध्ये आणि कशा पद्धतीने आपण सजागृत राहायला पाहिजे आणि काळजी घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीचे आम्ही काही संदेश इथून पुढे देणार आहोत. त्याचबरोबर हे जे काय आम्ही नोटीस तयार केलेली आहे ही संपूर्ण आपले तहसील कार्यालय असेल, प्रांत ऑफिस कार्यालय असेल, पुणे सासवड जेजुरी नगरपालिकेचे जे CO आहेत त्यांना, प्लस आपले DYSP साहेब, PI अशा सर्वांना आम्ही ते देणार आहोत. तरी आणि पत्रकार बंधूंनाही आम्ही सर्वांना याच पद्धतीचं आम्ही पत्र दिलेलं आहे. तरी पुन्हा एकदा पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या वतीने आम्ही असं जाहीर करतो की पुरंदर तालुका परिसरामध्ये अशा कोणत्याही प्रकारची घटना घडल्यास किंवा कोणालाही अशा पद्धतीची जखमा झाल्यास किंवा कोणत्याही वैद्यकीय मदत लागल्यास पुरंदर तालुक्यातील सर्व डॉक्टर्स आपल्यासाठी मोफत सेवेसाठी तयार आहोत. धन्यवाद.